नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज आधुनिकतेकडे जाण्यासाठी माती परीक्षण ह्या वस्तू आणि माती परीक्षणाच्या मशीन्स कशा असतात आणि त्याचा युटिलाइज आणि त्याचे युटिलायझेशन करून आपण आपल्या माती परीक्षण करून आपल्या शेतीमध्ये विकास कसा घडवून आणू शकतो यासाठी आपण तत्परतेने आणि सर्व जी डिटेल्स आहेत ते ते सरांचे जे प्रतिनिधी आहेत, कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून आपण माहिती जाणूनच घेणार आहोत. त्यासाठी आपण जातोय कंपनीचे प्रतिनिधी, त्यांचा आपण आधी परिचय करून घेऊया, त्यानंतर आपण सॉइल टेस्टिंग मशीनच्या विरुद्ध माहिती विचारूया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि कंपनीविषयी सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे योगेश गुणाजी नागोरकर आणि आपली कंपनी आहे हाय मीडिया प्रायव्हेट लिमिटेड. ठीक आहे. आणि ही कंपनी आहे मुंबईमध्ये ठाण्याला.
अच्छा,
ठीक आहे. आणि आपली ही मशीन आहे, ही मशीन आहे सॉइल टेस्टिंग मशीन. ठीक आहे. याच्यामध्ये आपण सॉइल टेस्टिंग करतो. तर मेनली पर्पज काय आहे की हा I O T base आहे आणि ए I based आहे. आणि आपण जी माती जी असते आपली ॲक्च्युअल सॉइल, त्याची
हा सांगा सांगा सर.
ॲक्च्युअल मशीन आपली स- माती असते ते आपण कशा प्रकारे घेतो ते पहिलं सांगतो मी. समजा की समजा की तुमची शेती आहे, ठीक आहे, तर तुम्हाला पहिलं माती कशी घ्यायची ते सांगतो मी.
हा,
वन टू थ्री फोर हा क्वाड्रंट आपण कंप्लीट केला आणि then centre. ठीक आहे. मग हा आपण मिक्स केला, ठीक आहे, त्याचे चार भाग गेले आणि मग तिथून आपण माती घेतली. बट पण त्या मातीची जी कंडिशन असते ती ड्राय कंडिशन असली पाहिजे आणि पावडर फॉर्म असली पाहिजे. ठीक आहे. आणि त्याचा जो
म्हणजे सरळ सरळ शेतकरी मित्रांनो, आपला जो एक एकरचा जो भाग आहे त्याचा जो चौकोन आहे किंवा अगदी तुमचं एक हेक्टर जमीन आहे पण त्याचा जो चौकोन आहे या चौकोनाच्या चारही बाजूची जी माती आहे ती आपल्याला जमा करायची आहे. सर किती इंच खोदावं लागणार?
हा डेप्थ त्याची असणार पॉईंट फाय मीटर.
हा, म्हणजे एक एक वीत म्हणायला हरकत नाही, एवढी इतकी एक वीत तुम्हाला माती खोदावी लागणार, त्यातून तुम्हाला ती जमा करावं लागणार, त्याच्यानंतर तुम्हाला सेंट्रलाइज माती खोदावं लागणार, तेथे ती जमा करावी लागणार आणि ती सॉइल टेस्टिंगसाठी या यांच्याकडे मशीनकडे घेऊन यावी लागणार.
हा हा येस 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 बरोबर.
हा सर पुढे.
पुढे आता कसं आहे आपलं बघा, अं, या प्रोजेक्टचं नाव आहे आपल्या भूविजन.
हा हा
ठीक आहे. हा आपला लोगो आहे आणि आपण मशीन मशीन आपली आहे सॉइल टेस्टिंग मशीन. ठीक आहे. याची ॲक्युरेसी जी आहे नाईन्टी फाय पर्सेंट. याच्यामध्ये आपण आहे टोटल ट्वेल्व पॅरामीटर्स कव्हर करतो. तर मी एकदा तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो.
अच्छा, हा हा
P H, E C, organic carbon, nitro, N P K आणि मायक्रोन्युट्रिएंट. ठीक आहे.
अच्छा,
या सगळ्या गोष्टी आपण याच्यात कव्हर करतो. आता तुम्ही या रिपोर्टमध्ये बघणार तर इथे बघा आपलं एक टेस्ट सेंटर असतं, फार्मरचं नाव असतं, त्यांचं करंट क्रॉप, त्यांचं किती एकर शेती आहे आणि त्यांचं लोकेशन कुठे आहे, सर्वे नंबर काय आहे आणि त्यांचं एक बेसिक इन्फॉर्मेशन म्हणजे तुमचं सॉईल आहे कोणत्या कलरचं आहे, इरिगेशन मेथड काय आहे, त्याची डेन्सिटी काय आहे, हा सगळा डेटा असतो आपल्याला याच्यात सिम्पल मेथडने फिल करायचं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये आपण फिल केलं तर समजा आपण सॉईल टेस्टिंग करतो, तर सॉईल टेस्टिंग आपण कशी करतो ते मी एकदा एक्सप्लेन करतो.
आता बघा, इथे एक्स्ट्रॅक्शन आहे आपले. एक्स्ट्रॅक्शन हा आहे आपला आउटलेट आणि हा आहे आपला इनलेट. ठीक आहे. तर आपण हा एक एक्झाम्पल मी देतो. समजा हा आहे एक्स्ट्रॅक्शन सॉल्युशन आहे. याच्यात आपण घेतलं फाय ग्रॅम सॉईल. ठीक आहे. फाय ग्रॅम सॉईल घेतलं with the help of using weighing scale. ठीक आहे. आपण हे सगळं आपण किट आपण प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. तर याच्यात आपण मेजर केलं. मेजर केल्यानंतर आपण हा बीकर इथे ठेवला. आता मी ए I base बोललेलो, तर आपल्या आपण एक ॲप पण इन्व्हेंट केलं आहे. ठीक आहे. तर ॲपमध्ये तिथे तुम्हाला सिम्पल कमांड येणार की तुम्ही हा बीकर घ्या, इथे ठेवा, then okay केलं. ओके केलं, मग त्याच्यानंतर कॅप ओपन करा, then okay. मग तुम्हाला हे पुन्हा पाईप याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि मग तिथे प्रेस करायचे. तुम्ही प्रेस केल्यानंतर इथून एक्स्ट्रॅक्शन येणार. ठीक आहे. मग आपण याला शेकवेल केलं at least five to ten minutes. ठीक आहे. शेक करून आपण काय केलं, दुसरा आपला आहे फिल्टर. ठीक आहे. फिल्टर आपण कसं केलं, फनलने आणि आपला हा फिल्टर पेपर आहे. ठीक आहे. तर आपण याच्यात आपण काय केलं होतं, फिल्टर केलं. ठीक आहे. तर हा आपण हा फिल्टर केलेला जो लिक्विड आहे तो आपण इथे ठेवला. ठीक आहे. मग आपण याच्यामध्ये कमांड केली. मग कमांड केल्यानंतर हा सक करतो आतमध्ये. ठीक आहे. तर आतमध्ये अशी टेक्नॉलॉजी आहे की स्पेक्ट्रोस्कोपिक आहे, स्पेक्ट्रो स्पेक्ट्रोमीटर आहे आतमध्ये.
मॅम मॅम
म्हणजे कसं R G B L E D आणि आर जी बी सेन्सर, ते इथून ते R G B L E D on होतात आणि इथून सेन्स करतो आणि आतमध्ये ट्रान्सपरंट ग्लास आहे.
अच्छा.
ठीक आहे. तर तो आपल्या प्रत्येक आपला जो मिक्सिंग असतो आतमध्ये त्याची पूर्ण रिडिंग येते आणि रिडिंग आपल्याला इथे डिस्प्ले होते. तर आता समजा एक एक्झाम्पल सांगतो. आता आपण पी एच पी एचचं रेंज काय दिलं इथे six point five to seven point five.
हा हा
तर आपली रिडिंग काय आली सिक्स पॉईंट एट फाय.
हा हा
तर इथे स्केलअप काय झालंय, स्माइलिंग.
हा ओके.
स्माइलिंग म्हणजे ओके. ठीक आहे. तर याच्यामध्ये काय कमतरता नाही. आता तुम्ही थर्ड ऑप्शन बघा, ऑर्गॅनिक कार्बन. तर याच्यामध्ये रेंज आहे point five to point seven five.
हा
तर याच्यामध्ये कमतरता आहे. तर आता तुम्ही खालती एक डायलॉग बॉक्स बघणार, रिकमेंडेशन बॉक्स.
हा सॉइल कंडिशन म्हणजे ते जे खाली रिकमेंडेशन दिले त्यांनी की तुमच्या जमिनीमध्ये तुम्हाला नेमकी काय कमतरता आहे, काय कशाची कमतरता आहे, त्याचे सिम्बॉल्स त्यांनी दिलेले आहे. अगदी इमोजीमध्ये सिम्बॉल्स आहेत.
हा, म्हणजे इझिली फार्मरला समजण्यासाठी.
हा, सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो, या सॉइल टेस्टिंग मशीनचा सगळ्यात मोठा इफेक्टिव्ह हा आहे की तुमच्या तुम्ही जी शेती परंपरागत शेती करताय, परंपरागत शेतीला फाटा देऊन अगदी आधुनिकतेकडे जाण्यासाठी अशा गोष्टींची आपल्याला फार गरज असते. या सगळ्या इन्स्ट्रुमेंट आणि सर ही ही जी मशीन आहे ही शेतकऱ्यांना घेणे म्हणजे उदाहरणार्थ व्यावसायिकरित्या परवडेल की म्हणजे व्यावसायिकरित्याच या मशीनचं काम असेल ना, कारण की एक शेतकरी तर याला वैयक्तिक हँडल करणार नाही.
नाही, बरोबर.
हा, तर मग याच्या ज्या टेस्टिंग वगैरे असतात ह्या प्रिंटेड असतात की ऑनलाईन बेस? आता ए आय म्हटलं तर अगदी तुम्ही त्याचं व्हॉट्सअप सुद्धा करू शकता.
येस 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 आता बघा, तुम्हाला इथे ऑप्शन मिळणार.
हम्म.
तुम्ही पाहिजे तर तुम्ही लँग्वेज पण सिलेक्ट करू शकतात. It's up to you, रिक्वायरमेंटच्या नुसार.
हा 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 हा
म्हणजे मराठी, हिंदी, कन्नडा, तमिळनाडू सगळे. या तुम्ही इथून नियर बाय शेअर, क्विक शेअर या प्रिंट पण देऊ शकता.
हा हा अलीकडे हा हा
तर आपण इथे प्रिंट वगैरे पण प्रोव्हाइड करतो, युपीएस प्रोव्हाइड करतो, केमिकल कार्ट्रिज प्रोव्हाइड करतो. तर इथे बघा, हा केमिकल कार्ट्रिज बॉक्स आहे. तर तो डिझाईन केला आहे शंभर टेस्टनुसार.
हा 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 सा शंभर ट्रेजनुसार.
हा जो केमिकल कार्ट्रिज बॉक्स आहे हा आहे आपला शंभर टेस्ट पूर्ण सॅम्पल कव्हर करतो.
हा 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 हा
ठीक आहे. तर आता इथे बघा, हा हा व्हॅलिडेट झालेला आहे आयकार आणि I R राईस रिसर्च सोबत.
हा हा
ठीक आहे. आणि याची जी ॲक्युरेसी लेवल जी आहे ती नाईन्टी फाय पर्सेंट आहे. तर नाईन्टी फाय पर्सेंट आपण का बोलू शकतो, कारण ही व्हॅलिडेट झालेली आहे.
अच्छा. हो हो हो
तिथे त्यांनी पूर्ण ऑब्झर्वेशन करून तीन चार महिने करून तिथे ते पूर्ण इन्स्पेक्शन झालेलं आहे.
हा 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 हा
ठीक आहे
हा हा तो वन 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 मॅम.
मॅडम, ये चालू.
तो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघताय शेतकरी मित्रांनो, या ज्या आहेत त्या सॉइल टेस्टिंग आणि सगळे जे मार्क आहेत, जे गव्हर्नमेंटने यांना ज्या सगळ्या मोठ्या सिस्टम्स आणि आपण जे म्हणू सर्टिफिकेशन्स याला मिळालेले आहेत, त्या हिशोबानेच
हा, आणि आता बघा कसं आहे, हा जो रिपोर्ट आहे ना आपला सॉइल हेल्थ कार्ड एक पोर्टल आहे गव्हर्नमेंटचं, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. तर तुम्हाला तिथे पण तुम्ही नाव टाकेल तुमचं, समजा माझं नाव योगेश नागोरकर, तर मी नाव टाकलं, माझं पूर्ण डेटा येणार तिथे.
ऑनलाईन.
आणि हा ऑनलाईन ऑनलाईन आणि तुम्हाला एक लॉग इन मिळणार, पूर्ण तिथे तुमचा डेटा असणार, कधीही डिलीट वगैरे काही होण्याचे चान्सेस नाही. तुमच्या लॉग इनवर तुमचं पूर्ण डेटा तुम्हाला कधीही कुठेही कसाही मिळू शकतो.
ओके. दर सर, सर याची किंमत एक
आता बघा, ही मशीन आहे, पहिलं तर आहे फुल्ली ऑटोमेटेड मशीन आहे. आपण टॅ टॅब देतो, टॅबचं कव्हर देतो, या सगळ्या ॲसेसरीज देतो, कार्ट्रिज देतो, लॅमिनेशन देतो, प्रिंटर देतो, यू पी एस. तर या मशीनची जी प्राईस आहे ती टू लॅक आहे.
हम्म, दोन लाख रुपये.
ठीक आहे, हां दोन लाख रुपये. आणि केमिकल कार्ट्रिजची प्राईस आहे सोळा हजार.
अच्छा, एकूण सगळं तुमचं सव्वा दोन लाखामध्ये सव्वा दोन लाखामध्ये या सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि तुम्ही अगदी व्यावसायिकरित्या व्यवसाय तुम्ही यामधून करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीसाठी या सगळ्या गोष्टी इक्विपमेंट लागतच असतात, त्यामुळे तुम्ही अशा गोष्टींकडे आकर्षित व्हावं आणि बघावं.
येस येस बरोबर.
तर तू या एवढ्या गर्दीमध्ये सरांनी आपल्याला इतका मोठा वेळ दिला त्याबद्दल सरांचे फार फार धन्यवाद. आणि याच्यासाठी आम्ही तुम्हाला त्यांची लिंक आणि नंबर याच्यामध्ये देतोच आहे, जास्तीच्या माहितीसाठी त्यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद सर.